नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी देंडे सरांसोबत आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनलला Doctor Kisan या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतो. आज आपण वांगे पिकामध्ये इंदापूर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील शहा या गावामध्ये आपण आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहे, शेतकऱ्यांचं नाव आपण जाणून घेऊ. प्रथमतः
नमस्कार, मी संतोष त्रिंबक खबाले, मुक्काम पोस्ट शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव तीस चारशे ऐंशी चारशे सत्त्याऐंशी.
मित्रांनो, माझा असिस्टंट हळूहळू आता बऱ्याचशा ठिकाणी मी फिरतोय, पण काही कारणास्तव आता काही ठिकाणी तोच व्हिजिटला येणार आहे. व्हिडिओचा सुरुवात करताना त्याच्याकडून सुरुवातीला काही चुका होतील, तर सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सुरुवातीला थोडंसं त्याला म्हणजे त्या ठिकाणी प्रोत्साहन द्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओचा विषय असा आहे की वांगे पिकातील कीड नियंत्रण आणि लाल कोळी, देठ जेवढा हिरवा राहील आणि कीड नियंत्रणावर जर आपण शंभर टक्के त्या ठिकाणी मात करू शकलो तर वांगे पिकामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी घेता येतं. आणि बाजारभावाची शाश्वती जरी नसेल, कंटिन्युटी जर आपण ठेवली, सातत्याने उत्पादन आपण पाच सहा महिने घेत राहिलो तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतं. आपण या ठिकाणी जे भरताचं वांग आहे हिरवं, त्या प्लॉटमध्ये उभे आहोत. शेतकऱ्याची ओळख आपण जाणून घेतली. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो की डॉक्टर किसानची ओळख तुमची सुरुवातीला कुठं झाली, कुठला प्लॉट रजिस्टर केला होता पहिला,
पहिला प्लॉट मार्चमध्ये गेल्या वर्षी टोमॅटोचा केला होता.
काय अनुभव आला टोमॅटोमध्ये?
उन्हाळा असून हीट अठ्ठेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर डिग्री असून एक सुद्धा फुलकळी गळली नव्हती. फुल असं पानापेक्षा पिवळं चुटूक झालेलं फुलं, ते एक अनुभव आला.
बर बर.
आणि कारले कारल्याचा एक प्लॉट घेतला होता आपण, कारल्याचा एक एक नंबर माल भेटला आपल्याला. आणि रोगराईला बळी न पाडता ह्यांचा तुमचा डॉक्टर किसानचा एकच वादा, उत्पन्न जादा, खर्च कमी, उत्पन्न जादा.
आणि ज्यादा खर्च इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? पुणे जिल्हा असेल, मी बऱ्याचशा ठिकाणचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, गुजरात, फळपिकं असतील, मग त्यामध्ये केळी असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, पपई असेल, पेरू असेल, या सगळ्या पिकांमध्ये डॉक्टर किसान मार्गदर्शन करत असताना फक्त शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी अट एक असते की ऑनलाईन मोबाईलवर आलेलं वेळापत्रक, आणि काही शेतकरी त्यावर विश्वास ठेवत नाही, प्रत्यक्ष व्हिजिटच पाहिजे. ते डॉक्टर किसानकडून शक्य नाही, कारण आमची ग्राउंड लेवलला कुणीही टीम नाही. आतापर्यंत तुम्हीच मला यूट्यूबला बघत होते, माझे partner Sagar sir, Pawar sir, त्याचप्रमाणे आता असिस्टंटला तुम्ही गेल्या एक व्हिडिओमध्ये बघितलं. आपला व्हिडिओचा विषय आहे वांगी पिकामध्ये. आता आमचं फोनवर बोलणं झालं होतं की सर वांगे खूप चांगले आहे पण कीड ऐंशी टक्क्यापर्यंत आहे. त्यावेळेस मी त्यांना रागाने चिडून बोललो की आलेलं वेळापत्रक जर तुम्ही कंटिन्युटीमध्ये ठेवलं, थोडे दिवस त्रास होईल, परंतु पुढे उत्पादन तुमच्या हातात चांगलं येईल. ते खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे, बरोबर आहे. तुम्ही बोलला होता थोडस धैर्य ठेवा, आळी ही लवकर वांग्याची कंट्रोल होत नाही, पण एकदा जर कंट्रोल झाली तर तुमचं माल एक नंबर पुढे चालू राहणार आहे.
मी हम्म. आता तोडा कधी केला तुम्ही?
आता काल तोडा केलाय, दोनशे फूट लांबीच्या चौदा साऱ्या दोन टन माल काढलेला आहे.
दोन टन माल काढला.
हा, आता अठरा ते सोळा ते अठरा रुपये.
सध्या बाजार काय मिळतोय? चांगला आहे की म्हणजे बऱ्यापैकी.
हो, चांगला आहे.
आणि हे पीक असं आहे की दहा बारा ते वीस बावीस रुपये दर आपल्याला मिळतोच, दहाच्या खाली शक्यतो येत नाही. आणि त्यांनी सांगितलं की दोनशे फुटाची एक गल्ली आहे, चौदा गल्ल्या आहे, चौदा सऱ्या ज्याला आपण म्हणतो, वेगवेगळ्या ठिकाणी गल्ली सरी असेल तर दोन टन म्हणजे दोन हजार किलो सोळा रुपये जरी पकडले तर पैसे बत्तीस हजार होतात. हातात आरामशीर पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी येतात.
हो,
आणि तेवढा आठ दिवसाचा शंभर टक्के खर्च नाहीये.
नाही नाही.
पाच सहा हजार खर्च करून जर आपल्याला पंधरा वीस हजार रुपये जर आठ दिवसाला जर राहत असेल. आणि हे पीक आपण जर बघितलं शेंडावरती अजूनही सुरू आहे, वरती फुलकळी सुरू आहे, हे हे सगळं तुम्हाला दिसतंय. हे बघा, अशा पद्धतीने हे सुरूच आपल्याला ठेवायचं आहे. जर सहाव्या दिवशी दोन अडीच टन जर माल आपल्याला मिळत राहिला, दर कधी सोळा भेटेल, कधी बारा भेटेल, कधी चोवीसही भेटेल, त्या पद्धतीने काम करत राहिलं पाहिजे. खास करून जास्तीत जास्त कीटकनाशक फवारणी केली म्हणजे आळी नियंत्रणात येईल हा जो शेतकऱ्याच्या मनामध्ये गैरसमज आहे तो पहिला काढून टाका. या पिकामध्ये सुरुवातीलाच बेसल डोस पासून खूप काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये रासायनिक खतांचा वापर कमी करून निंबोळी पेंड असेल, करंज पेंड असेल याचा वापर एकरी दोनशे किलोपर्यंत आपण केला गेला पाहिजे. आणि जसंही झाड डेव्हलप होतं, फुलकळी लागायच्या अगोदर पर्यंत जास्त हेवी कीटकनाशक, कारण डोक्यात एक असतं की वांग्याची अळी नियंत्रणात येत नाही, मग ती नियंत्रणात राहावी म्हणून फुल लागायच्या अगोदर आपण हाय मॉलिक्युलचे जे कीटकनाशक वापरतो आणि त्या किडीचा रेजिस्टंट पॉवर वाढला जातो. आणि त्यानंतर आपल्या हातात मार्केटमध्ये कुठेही असं प्रोडक्ट शिल्लक राहिलेलं नसतं की आपला प्लॉट सुरू व्हायच्या आधी आपण त्या सगळ्या फवारण्या करून घेतो. म्हणून स्टेप बाय स्टेप साधारणतः फुलकळी लागायच्या पिरियडमध्ये एक तीस पस्तीस दिवसाला जमिनीतून एकरी एक लिटर एकरी एक लिटर स्लेअर प्रो पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस तीन चार दिवसांनी पहिली फवारणी घेत असताना त्या ठिकाणी तुम्ही फवारणी घ्या. पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली, फुलं डोकवायला सुरुवात झाली, कुठंतरी सेटिंग होते, फुलात लगेच आळी दिसेल, शेंडा आळी दिसेल, त्यावेळेस तुम्हाला वरतून फवारणी करत असताना अमावस्याच्या दोन दिवस अगोदर किंवा दोन दिवस नंतर, पौर्णिमा आणि अमावस्या त्या दरम्यान आपण लक्ष द्यायचंय. तिथं तुम्हाला फवारणी आणि सातत्याने काळजी अशी घ्यायची. आपण जर बघितलं, हा ही सरी आहे, एकरी त्या ठिकाणी चारशे लिटर ते पाचशे लिटर पाणी फवारणीसाठी गेलं पाहिजे, पूर्ण गच्च फवारणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. अगदी तुमचं सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाइड असेल, कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड असेल तरी देखील फवारणी ही गच्चच झाली पाहिजे. फळाच्या देठापर्यंत, फुलाच्या आत गाभ्यापर्यंत त्या ठिकाणी फवारणी कीटकनाशकची गेली पाहिजे.
ती फवारणी आपल्याला जसंही कळी लागायला सुरुवात होईल त्यावेळेस पहिली फवारणी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची स्पिंटॉर दोनशे लिटरला स्पिंटॉर पन्नास ते साठ मिली पर्यंत. त्याच दरम्यान एक दोन दिवसाने जास्तीत जास्त फुलं आणि सेटिंग चांगली होण्यासाठी एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस. आता स्पिंटॉरचा स्प्रे झाल्यानंतर आठ ते दहा दिवस जाऊ द्या, कुठलाही कीटकनाशकचा स्प्रे घेऊ नका. त्या ठिकाणी सेटिंगसाठी एखादं चांगलं स्टिम्युलंट घ्या. आर्या झिरो बावन्न चौतीस बा बोरान असेल, प्लॅनोफिक्स बोरान असेल, प्लॅनोफिक्सचा वापर अगदी कमी त्या ठिकाणी झाला पाहिजे, अगदी पॉईंट झिरो झिरो टू पर्यंत. त्यानंतर आपल्याला पुढचा जो दहा दिवसांनी कीटकनाशकचा स्प्रे घ्यायचा आहे तिथं स्प्रेडर वापरायला विसरू नका. चांगलं स्प्रेडर त्या ठिकाणी सिलिकॉन युक्त पी डबल एस अकरा बावीस शंभर मिली पर्यंत घ्या. त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची सिमोडिस दोनशे लिटरला दोनशे मिली लिसंटा सत्तर ग्रॅम, कारण व्हाईट फ्लाय पांढरी माशी देखील वांग्यामध्ये खूप त्रास देत असते आणि लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला थांबवायचा असेल, देठ आपल्याला हिरवा मिळायचा असेल तर दर पंधरा दिवसाला लाल कोळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला आलटून पालटून चांगल्या फवारण्या त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. खबाले साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही टोमॅटोमध्ये उत्पादन घेतलं डॉक्टर किसानच्या माध्यमातून, कारल्यामध्ये घेतलं, आज वांग्याचं घेतलंय, सातत्याने एकामागे एक तीन पिकं डॉक्टर किसानकडेच रजिस्टर करण्यापाठीमागचं एका वाक्यात काय उत्तर द्याल?
रिझल्ट चांगला आहे, जोलजाल नाही ह्यातमध्ये.
<laughs>
किंवा तुम्ही सांगताय ना, तुम्ही व्हिडिओ बनवून मला सांगू प्रेशर टाकून सांगताय असा बी काय भाग नाही. एक नंबर रिझल्ट रिझल्ट आहे. आता माझ्यासोबत शेतकरी आहेत, हे सगळी मुलं तरुण शेतकरी आहेत, त्यांना पण मी बोललो, हे म्हणले आपण पण करूया नियोजन आता चाललं तरकारीचं, ह्या पद्धतीने झालंय. ह्याच्यात झोल कुठला नाही.
सगळ्यात महत्वाची खूप मला म्हणजे अक्षरशः जे सात आठ वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांबरोबर मी काम करतोय, झोल झाल नाही, कुठलाही त्या ठिकाणी लबाडी नाही, शेतकऱ्याची फसवणूक नाही. जरी म्हणजे कुठं दोनशे पाचशे सहाशे हजार किलोमीटरवरून शेतकरी फोन पेला डॉक्टर किसानच्या कंपनीत हजार पंधराशे दोन हजार जी काही फी असेल पिकाची ती भरतोय. म्हणजे किती विश्वास या ठिकाणी डॉक्टर किसानने संपादन केला आहे हेच यांच्या तोंडून मी ऐकलं. खरंच भरून पावलं डॉक्टर किसानच्या सगळ्या टीमला. मला जो बॅकएंडचा सपोर्ट आहे माझ्या टीमचा, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आजच्या व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा शेतकरी मित्रांनो, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.